Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कर्जत शहर बचाव समितीच्या मागणीला यश, चारफाटा येथे ट्रॅफिक सिग्नलचे काम सुरू. कर्जत तालुका हा पर्यटनाच्या दृष्टीने महत्त्वाचं ठिकाण बनलेला आहे. त्यामुळे मुंबई आणि इतर भागातून मोठ्या प्रमाणात पर्यटकांचा आणि नागरिकांचा ओघ वाढलेला असून वाहतूक कोंडी हा कर्जत शहरासमोरील मोठा प्रश्न बनला होता. अनेकदा रुग्णांना वेळेवर रुग्णालयात पोहोचवण्यात देखील अडचणी येत होत्या. या समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी कर्जत शहर बचाव समितीने नगर परिषद आणि पोलीस प्रशासनाला निवेदन दिले. या निवेदनाची तातडीने दखल घेत प्रशासनाने सिग्नल सिस्टीम बसवण्याची निविदा काढली. आज प्रत्यक्षात चारफाटा येथे ट्रॅफिक सिग्नल बसवण्याचे काम सुरू झाले. यानंतर शहरातील श्रीराम पूल, छत्रपती संभाजी महाराज चौक येथेही सिग्नल बसवले जाणार आहेत. बाजार परिसरात टायर किलर तसेच हाय रिझोल्युशन कॅमेरे बसवण्याचे नियोजन असून त्यामुळे वाहतूक नियम मोडणाऱ्यांवर आपोआप कारवाई होणार आहे. गेल्या तीस वर्षांपासून प्रलंबित राहिलेले प्रश्न सोडवण्यासाठी कर्जत शहर बचाव समितीने नागरिकांना एकत्र आणले. लोकांच्या एकजुटीतून वाहतूक व्यवस्थेतील ही ऐतिहासिक पायरी शक्य झाल्याचे नागरिकांचे मत आहे. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
कर्जत शहर बचाव समितीने अ, कर्जत नगर परिषदेला जी वारंवार जी ट्रॅफिक होते, आज आपण पाहिलं असेल कर्जतमध्ये शुक्रवार, शनिवार, रविवार असला का मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात आणि त्या दरम्यान इतकी ट्रॅफिक होत असते की अगदी कर्जतच्या नागरिकांना चार फाट्याच्या पुढे जरी जायचं असेल तरी दोन दोन तास ती ट्रॅफिक असते. आणि या सर्व गोष्टीचा विचार करून आम्ही प्रशासनाला हे सुचवलेलं तर आपला अ, चार फाटा असेल तर अमराई पूल असेल आणि तिसरा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज चौक, या तीन ठिकाणी जर तुम्ही सिग्नल जर बसवला तर बऱ्यापैकी ट्रॅफिक कमी होईल. तसेच बाजारामध्ये टायर किलरची एक संकल्पना आम्ही त्यांना सुचवलेली आहे. तर तातडीने प्रशासनाने याची दखल घेऊन त्या संदर्भातल्या निविदा सुद्धा काढल्या आणि आज आपण पाहिलं असेल तर आज कर्जत नगर परिषदेच्या मार्फत हे सिग्नलचं जे काम आहे ते सुरू झालेलं आहे. तर आम्हाला आशा आहे या निमित्ताने बऱ्यापैकी ट्रॅफिक कंट्रोलमध्ये येईल आणि जेणेकरून पोलीस प्रशासनाला सुद्धा खूप सोयीचं जाईल, कारण या निमित्ताने नागरिकांना सुद्धा एक शिस्त लागेल. त्या आपण सिग्नल मोडल्यानंतर मग फाईन, कारवाई या सर्व गोष्टी होऊ शकतात. तर खूप चांगल्या प्रकारचा कर्जत शहर बचाव समितीच्या माध्यमातून कामं होतात. आपण पाहिलं असेल अगदी एक्सप्रेस फीडर असेल, कर्जत शहरातल्या अनेक छोटे मोठे जी समस्या आहेत त्या सुद्धा या ग्रुपच्या माध्यमातून सोडवल्या जात आहेत. आणि हा सर्वात मोठा जो विषय आहे हा गेल्या अनेक वर्ष प्रलंबित आहे, त्या संदर्भातला एक कर्जतमधला एक नवीन एक टेक्नॉलॉजीचा जो भाग आहे तो आज इथं सुरू होत आहे. तर या निमित्ताने आम्ही कर्जत परिषद, नगर परिषद प्रशासन, पोलीस प्रशासन यांना धन्यवाद देतोय.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.